आज 6 जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण या वृत्तपत्राचे निर्माते आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे होत. त्यांना दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर म्हणूनही ओळखले जाते. या दिवसाला दोन्ही अर्थाने महत्त्व आहे, ते म्हणजे दर्पण हे वृत्तपत्र 6 जानेवारी 1832मध्ये सुरू झाले आणि योगायोगाने हा दिवस आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन. मोठ्या उत्साहाने हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. या निमित्ताने मी प्राध्यापक डॉक्टर MADHURI राजाराम खोत, सहाय्यक प्राध्यापक इतिहास, जयवंत महाविद्यालय इचलकरंजी, आपणास आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या कार्याचा थोडक्यात आढावा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात असलेल्या पोंभुर्ले या गावी झाला. त्यांना कुशाग्र बुद्धिमत्ता मिळाली होती. लहान वयातच संस्कृत, इंग्रजी, गुजराती, पारशी, बंगाली यासारख्या भाषा त्यांनी अवगत केल्या. इतर विषयातही प्रावीण्य मिळवले. शिक्षण पूर्ण झाल्यावर 1830मध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे डेप्युटी सेक्रेटरी या पदावर त्यांनी काम केले. पुढे 2 वर्षांनी ते सेक्रेटरी झाले. सरकारच्या वतीने अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक म्हणून त्यांची नेमणूक झाली. 1834मध्ये मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजचे ते प्रोफेसर झाले. मुंबईतील पहिल्या ट्रेनिंग कॉलेजचे ते संचालक म्हणून काम करू लागले. पुढे ते शिक्षकांच्या अध्यापन वर्गाचे संचालक झाले. मुंबई इलाक्यातील प्राथमिक शाळा तपासणीसाठी निरीक्षक म्हणून सरकारने त्यांची नियुक्ती केली. वेगवेगळ्या पदावर काम करत असतानाच इतिहास संशोधन, शिलालेखाचे वाचन, ताम्रपटांचा शोध यामध्ये त्यांनी ज्ञान संपादन केले. त्यांनी इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र, नीतिशास्त्र इत्यादी विषयावर पुस्तके लिहिली. त्यांनी शून्यलब्धी, हिंदुस्थानचा इतिहास, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, सारसंग्रह, इंग्लंडचा इतिहास इत्यादी ग्रंथ लिहिले. याशिवाय ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादन केले.
वृत्तपत्र हे समाजजागृतीचे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे याचा मागोवा घेऊन त्यांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले आणि दिग्दर्शन हे मासिकही सुरू केले. या वृत्तपत्राने समता आणि व्यक्तिस्वातंत्र्य या तत्वावर समाजाची उभारणी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. वृत्तपत्रातील मजकूर अर्धा इंग्रजी तर अर्धा मराठी असायचा, कारण ब्रिटिश राज्यकर्त्यांनाही त्यातील उद्देश लक्षात यावा या हेतूने त्यांनी इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषांचा वापर केला. सुरुवातीला हे पाक्षिक होते. भारतीयांना देश, काळ, परिस्थिती आणि परदेश व्यवहार इत्यादीचे ज्ञान मिळावे म्हणून हे वृत्तपत्र सुरू केले. हे वृत्तपत्र सुरू करताना त्यांनी त्यामागील उद्देशही स्पष्ट केला. तो उद्देश म्हणजे लोकांचे प्रबोधन करणे आणि मनोरंजन करणे. या उद्देशाने दर्पण हे वृत्तपत्र आपण सुरू करीत आहोत असे त्यांनी सांगितले. आचार्य जांभेकरांनी या कार्याबरोबरच विधवा विवाह आणि स्त्री शिक्षण यांचा पुरस्कार केला, तर बालविवाहाचा निषेध केला. असे हे आद्य सुधारक, मराठी वृत्तपत्राचे जनक, आद्य इतिहास संशोधक, सुधारणावाद्यांचे प्रवर्तक, शिक्षणतज्ज्ञ, श्रेष्ठ पत्रकार आणि एक प्रगमनशील व्यवहारवादी सुधारक म्हणून आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचा सन्मान केला जातो. त्यांना महाराष्ट्रातील अग्रणी सुधारक मानले जाते. अशा या सामाजिक पत्रकारितेचा पाया रचणाऱ्या थोर समाजसुधारकाचा मृत्यू 17 मे 1846मध्ये बनेश्वर येथे झाला. फारच थोडे आयुष्य त्यांना लाभले, पण असे असले तरी त्यांचे कार्य वृत्तपत्र क्षेत्रासाठी फार महत्त्वाचे आहे. धन्यवाद.